सोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार आहेत. रोहित दादा, काय सांगाल लोकसभेच्या निकालावर आपली पहिली प्रतिक्रिया?
मी एवढंच म्हणेल, सर्वसामान्य लोकांचा मनापासून आभार की त्यांनी संविधानाच्या बाजूने, लोकशाहीच्या बाजूने त्यांनी तिथं निर्णय घेतलेला आहे. पैशाचा वापर, गुंडांचा वापर, दबाव तंत्राचा वापर मोठ्या प्रमाणात करून सुद्धा तिथं महाविकास आघाडीच्या पाठीमागे महाराष्ट्राची जनता तिथं राहिली. खरं तर पस्तीस खासदार निवडून येतील असं आम्हाला वाटत होतं, पण कुठंतरी फारच जास्त वेगळ्या वेगळ्या गोष्टीचा वापर केला गेला आणि पाच सात सीटवर थोडक्यात आपला पराजय तिथं होताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळतोय. पण तरी सुद्धा लोकांचं स्वागतच केलं पाहिजे. एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात विचाराला त्यांनी जिंकून दिलं. महाविकास आघाडीचे खूप सारे उमेदवार हे निवडून आलेले आहेत.
दादा, आपण पाहिलं तर महाराष्ट्रात महायुतीकडून आधी फॉर्टी फाय प्लस फॉर्टी प्लसचा नारा देण्यात आला, पण मात्र अद्याप वीसच्या वर त्यांचा आकडा गेलेला नाही.
खरं तर त्यावेळेसच मला असं वाटत होतं अठ्ठेचाळीस जागा असतात आणि एखादा त्यांचा नेता बोलून जाईल पन्नास प्लस, आणि भाजप कुठेही काय हवेत बोलायला सुरुवात झाली तर ते थांबत नसतात. त्यांचा अहंकार कुठेतरी दिसत होता देशात सुद्धा आणि राज्यात सुद्धा, आणि तोच अहंकार सामान्य लोकांनी मोडून काढला आणि महाविकास आघाडीला आणि देशामध्ये आघा इंडिया आघाडीला तिथं पाठिंबा दिलेला आपण सगळेजण बघू शकतो.
बारामतीतून सुप्रिया त्यांनी मोठी लीड घेतली आहे, एक लाख पेक्षा जास्त लीड आहे, काय वाटतंय?
नाही, मी सामान्य लोकांचं स्वागत करतो, मतदारांचं करतो, कार्यकर्त्यांचं करतो, महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं करतो आणि सुप्रिया ताईंचं सुद्धा, कारण त्यांनी खूप कष्ट या इलेक्शनसाठी आणि कामासाठी सुद्धा तिथे घेतलं आणि पवार साहेबांचा विचार तर होताच.
धन्यवाद सर आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते रोहित पवार, यांच्याशी आपण संवाद साधला आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सुप्रिया ताईंच्या विजयामध्ये जे स्थानिक नागरिक आहेत, जे स्थानिक कार्यकर्ते आहेत, त्यांचा मोठा भाग आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोयलसह डॅरल मिरांडा, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.